राज्याचे कृषी मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर देशातील एकमेव शनिदेवाचं साडेसाती मुक्त केंद्रस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या शनी मांडळ येथील शनी मंदिरात कोकाटे यांनी दर्शन घेऊन केली पूजा अर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेली विरोधकांच्या आरोपांच्या साडेसाती पासून मुक्ती मिळावी म्हणून मंत्री कोकाटे यांनी घेतलं दर्शन शनि मंदिरात जाऊन शनिदेवाची विधिवत पूजा करत विरोधकांच्या साडेसातीतून मुक्ती मिळावी म्हणून साडेसाती मुक्त ठिकाणाला भेट देत आहेत शनिवारी शनिदेवाची साडेसाती मुक्त ठिकाणी पूजा केल्याने मार्गे लागलेली इडापिडा दूर होत असल्याची भाविकांची भावना शनि मांडा येथील शनि महाराज मंदिरात अभिषेक आणि पूजा अर्चा करून विरोधकांवर विजय मिळावा अशी प्रार्थना केली जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळे नंदुरबारमध्ये एका शेतकरी मेळाव्याला आणि दादांच्या वाढदिवसाच्या सप्ताहाच्या निमित्ताने काही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी अभिजित मोरे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी काही कार्यक्रम ठेवले त्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी मी जाणीवपूर्वक आलेलो आहे सन्माननीय प्रतिभाताई शिंदे यांचाही चोपड्याला कार्यक्रम होता तोही कार्यक्रम मला करायचा होता परंतु त्याही इथे आलेल्या आहेत पावसाळा असल्यामुळे गाड्या जाऊ शकत नाही आणि त्या ठिकाणी तो कार्यक्रम करता येणार नाही अशा प्रकारचे त्यांनी पण या ठिकाणी मागणी केली आहे त्यामुळे इथले कार्यक्रम आठपून आणि मी मुंबईला जाईल आणि मुंबईला गेल्यानंतर मी सोयी जी परिस्थिती आ... चालू आपल्यावरती आरोप प्रत्यारोप देखील केले संदर्भात मी नंतर